नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश भंडारे गुरुजी. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माझ्या प्रयोगांची सातत्याने माहिती देत असतो. यावर्षी मी माझ्या शेतामध्ये जो प्रयोग केलेला आहे तो पपई लागवडीचा प्रयोग केलेला आहे. पपई हे सध्या पूर्ण देशात, महाराष्ट्रात चांगलं उत्पादन देणारं पीक म्हणून सध्या चर्चेत आहे आणि बरेचसे शेतकरी पपईचे लागवड करत आहेत. तर पपईच्या लागवडीच्या संदर्भात काही व्हिडिओ मी आज सुद्धा बनवले होते. तर आपला हा जो पपईचा प्लॉट आहे याच्यामध्ये पपईमध्ये जो प्रयोग केलेला आहे तो आपल्यासमोर मांडावा या उद्देशाने मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर पिकांमध्ये किंवा फळ पिकांमध्ये पपईमध्ये आपण जर झाडांना AC तयार केला, ACचं महत्त्व सगळ्याला माहीत आहे. AC हवामान थंड ठेवतं, आपल्याला अनुकूलता निर्माण करतं. तर ह्या फळपिकांसाठी सुद्धा जो AC असतो तो कसा तयार करावा, त्याचं महत्त्व काय आहे आणि नैसर्गिक जर AC असेल तर आपलं उत्पादन हे नक्कीच वाढतं. तर आज मी माझ्या पपईच्या शेतीमध्ये या ठिकाणी जो प्रयोग केलेला आहे तो प्रयोग आहे कचरा मल्चिंग. म्हणजे पपईच्या जी बेड असतात, बूड असतं, त्याच्या भोवती पूर्णतः कचऱ्याचं मल्चिंग करायचं. परंतु कचरा मल्चिंग करत असताना आपण निव्वळ कचरा वापरलेला नाही, तर या ठिकाणी जे ऊसाचं पाचट असतं त्या पाचटाच्या गाठी आपण यावर्षी मागवून घेतल्या होत्या. साधारणपणे 40 रुपयाला एक गाठ आपल्याला पोहोच दिली होती आणि त्या माध्यमातून आपण पपईची ही 3-3.5 महिन्यानंतरची बांधणी केल्यानंतर जो बोध तयार झालेला आहे, बेड तयार झालेला आहे, त्या बेडमध्ये आपण सेंद्रिय खतंसुद्धा भरलेले आहेत. शेण वगैरे, बायोविजन वगैरे सारखी खतं भरलेली आहेत, बेसडोस भरलेला आहे. आणि त्यानंतर माती लावल्यानंतर हा बेड आपण व्यवस्थित तयार केल्यानंतर याच्यावर ड्रीप आतरून हा कचरा मल्चिंगचा प्रयोग केलेला आहे. जे मल्चिंग प्लास्टिकचं असतं त्याच्यापेक्षा हे कचरा मल्चिंग अतिशय उपयुक्त आहे. पाण्याचं बाष्पीभवन रोखतं. आपली जी पपईची पांढरी मुळी आहे ती पांढरी मुळी सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे. आता सध्या एप्रिल मेचा महिना चालू आहे आणि इथून पुढं टेम्परेचर हे वाढतच जाणार आहे आणि ह्या टेम्परेचरमुळं पपई पिकामध्ये जे प्रॉब्लेम होतात त्यातला एक प्रॉब्लेम आहे पपईची जी पांढरी मुळी असते ती कुठंतरी खराब होते उष्णतेमुळं, अतिउष्णतेमुळे. त्याचप्रमाणे पपईला जे आपण पाणी देतो त्याचं बाष्पीभवन लवकर होऊन जातं, तो एक प्रॉब्लेम असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा म्हणजे यावेळी पपईला सेटिंग चालू होतं. 3.5 महिन्यानंतर पपईमध्ये फुलं लागायला चालू होतात आणि जास्त तापमान म्हणजे 30 अंशापेक्षा जास्त जर तापमान झालं तर पपईची मोठ्या प्रमाणात फुलगळ होत असते आणि ही फुलगळ रोखणं हे महत्त्वाचं असतं. कारण एकदा जर फुलगळ झाली तर तुमचा संपूर्ण तो बॅच, ती जी बॅच असते फुलांची गळल्यामुळे तुम्हाला माल मिळू शकत नाही. तर हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे की जर आपण आपल्या प्लॉटमधलं तापमान नियंत्रित करू शकलो तर आपल्याला फुलगळ होणार नाही, आपलं उत्पादन वाढणार आहे. मग हे तापमान नियंत्रित करणारा पर्याय शोधला आणि तो म्हणजे हे कचरा मल्चिंग आहे. आपण ऊसाच्या पाचटीच्या गाठी ह्या ठिकाणी अंथरून घेतलेल्या आहेत पूर्ण प्लॉटवर आणि त्याचा फायदा असा झालेला आहे की बोएड माझा पूर्ण ओला दिवसभर राहतोय, पाणी दिल्यानंतर आहे असं राहतं आणि त्यानंतर मग मुळीची वाढ जोमदार होत आहे. आता या ठिकाणी सेटिंग सुरू आहे आणि ते सेटिंग गळणार नाही, हा त्याचा मला फायदा होणार आहे. तर शेतकऱ्यांनी हा जो नैसर्गिक AC आहे, कुठल्याही फळबागामध्ये असू द्या, पपई असू द्या, पेरू असू द्या, द्राक्ष असू द्या, बोर असू द्या किंवा तुमची केशर आंबा वगैरे, शेवगा, ह्या सगळ्या पिकांमध्ये उन्हाळ्यामध्ये हे कचरा मल्चिंग करणं, हा नैसर्गिक AC बसवणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला खूप फायदे होणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे या बेडमधले जे जीवाणू आहेत ते जीवाणू चांगल्या वातावरणामुळं सुरक्षित राहणार आहेत, नाहीतर जीवाणू मरून जातील आणि जीवाणू जर मेले तर शेती पूर्णतः संपते, आपलं त्या पिकाचं कार्य संपते. हे जीवाणू सुरक्षित ह्या मल्चिंगमुळे राहणार आहेत. त्याचप्रमाणे हे जे पाचट आपण अंथरून घेतलेलं आहे, तण नियंत्रण करण्यासाठी एक नंबर आहे. इथून पुढं मला या ठिकाणी कुठलाही खर्च तण नियंत्रण करण्यासाठी करावा लागणार नाही, जास्त करावा लागणार नाही. म्हणजे तण नियंत्रण हा एक हेतू सफल होतोय. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस पडल्यानंतर ह्या कचरा मल्चिंगवर जो पाऊस पडणार आहे, पाणी पडणार आहे, त्यामुळं हे सगळं कुजणार आहे आणि कुजल्यामुळे पुन्हा या जमिनीला कंपोस्ट, अतिशय महत्त्वाचा कंपोस्ट खत नैसर्गिकरित्या मिळणार आहे, जमिनीचा पोत सुधारणार आहे. इतके सगळे फायदे या प्रयोगातून आम्हाला दिसून येतात. म्हणून शेतकऱ्यांनी आपलं जे ऊसाचं पाचट आहे ते अजिबात जाळायचं नाही, ते जमा करायचं आहे, त्याच्या गाठी करायच्या आहेत आणि जी फळबाग आपण लावतो ती फळबाग आपण सुरक्षित ठेवण्यासाठी याचा उपयोग करायचा आहे. इकडे माझं नारळाची सुद्धा मी काही झाडं लावलेली आहेत, त्यांच्या बुडालासुद्धा मी या ठिकाणी ते मल्चिंग करून घेणार आहे. आणि यावर्षी आपला ऊस जो लावलेला आहे, जो व्हिडिओमध्ये ऊस दिसून येते, तो ऊसामध्ये सुद्धा आपण तो खोडवा ऊस आहे, तुम्हाला लक्षात येईल. खोडवा ऊसामधलं जे पाचट आहे ती एक आड एक सरी आपण दाबून घेतलेलं आहे, त्यामुळं यावर्षी पाणी बचत झालेलं आहे. ऊस एकदम जोमदार आहे उन्हाळा असून सुद्धा. तर असे हे फायदे आहेत. हा नैसर्गिक ACचा प्रयोग मी माझ्या शेतामध्ये केलेला आहे आणि पूर्ण अंथरून या ठिकाणी झालेला आहे. तर ही माहिती शेतकऱ्यांना द्यावी आणि शेतकऱ्यांचं उद्बोधन व्हावं या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.